पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य परिवहन महामंडळाकडून मागील काही दिवसात सोलापूर जिल्ह्यातील विविध बस आगारांना नव्या एसटी बसचे वाटप करण्यात आले आहे. मात्र याचवेळी पंढरपूर आगारासाठी नव्या बस केव्हा येणार असा प्रश्न उपस्थित होऊ लागला होता.
नाही की प्रत्येक गाडी तिथं दोन खुर्ची आहेत.
पंढरपूर डेपोमधून ग्रामीण भागात सोडण्यात येणाऱ्या अनेक मुक्कामी गाड्यांची, बाजार गाड्यांची अवस्था वाईट झालेली आहे.
समाधान खुर्ची.
अनेक बस खिळखिळ्या झाल्या आहेत. त्यामुळे पंढरपूर आगारास तालुक्याची लोकसंख्या व प्रवासी भारमान लक्षात घेत जास्तीच्या गाड्या मिळाव्यात तसेच इलेक्ट्रिक बसही मिळाव्यात अशीही मागणी होताना दिसून येत होती. पंढरपूर ते मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी मागील काही दिवसापासून याबाबत लक्ष घालत पंढरपूर बस डेपोसाठी नव्या गाड्या मिळाव्यात यासाठी पाठपुरावा सुरू केला होता. बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी पंढरपूर एसटी डेपोसाठी मिळालेल्या पाच नवीन डिझेल बसेसचे लोकार्पण आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते करण्यात आले. या नव्या एसटी बसची अंतर्गत रचना अतिशय आरामदायी असून त्याचबरोबर प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजनाही करण्यात आल्याचे दिसून आले. या लोकार्पण प्रसंगी पंढरपूर शहर तालुक्यातील भाजपसह विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
स्वागत आणि सत्कार करावा ही मी त्यांना विनंती करते.
आता पंढरपूर आगारासाठी जवळजवळ पाच गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. पाचही गाड्याचं लोकार्पण आज या ठिकाणी माननीय गोंजारी साहेब, सर्व डेप्युटी मॅनेजर, सर्व स्टाफ, चालक आणि सर्व इथल्या आगारातील सर्व प्रमुख आणि सर्व इथले असणारे सर्व कर्मचारी यांच्या समवेत आज या ठिकाणी या पाच बसेसचं लोकार्पण झालेलं आहे. प्रत्येक आगाराला दहा बसेस द्यायचं ठरलं होतं, परंतु पंढरपूरला आपल्याला हे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी या देवभूमीला प्रत्येक महिन्याला आज येणारी आवक जर बघितली तर लाखोच्या संख्येने जर आज शनिवार रविवार लोक येतात तर वाऱ्या वाऱ्यासुद्धा या ठिकाणी तितक्याच मोठ्या प्रमाणात होतात. त्यामुळे बसेसचं प्रमाण आपल्या आगारासाठी वाढलं पाहिजे. याकरता मंत्री महोदयांशी माझं अधिवेशन काळामध्ये चर्चा झालेली आहे, त्यांनी कमिट बी केलेलं आहे. शिवाय आपल्या या दोन्ही तालुक्यामध्ये पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये ज्या शाळेला जाणारी मुलं आहेत त्या मुलांना त्या ठिकाणी त्यांच्या वेळेनुसार या बस अपुऱ्या पडतात. कारण या ठिकाणी आगारामध्ये सुद्धा तेवढ्या बस उपलब्ध नसल्यामुळं प्रत्येक वेळेला आम्ही तक्रार लोकप्रतिनिधी म्हणून तक्रार करायचं आणि यांचा नाईलाज व्हायचा, कारण एकाच वेळेला एवढ्या सगळ्या बसेस त्या विद्यार्थ्यांना देणं ही होत नाहीत. विद्यार्थ्यांना नाहक त्रास, तासोन तास त्या ठिकाणी रस्त्यावर उभा राहायचं किंवा शाळेत उभं राहायचं होतंय. तर या इलेक्ट्रिक बस जवळजवळ पंच्याहत्तर इलेक्ट्रिक बस मंगळवेढा आणि पंढरपूरसाठी या ठिकाणी द्यायचं मंत्री महोदयांनी कबूल केलेलं आहे. लवकरच त्यासुद्धा आपल्या दोन्ही आगारामध्ये या बसेस येतील आणि इथल्या विद्यार्थ्यांचा आणि लोकलचा प्रश्न शंभर टक्के सुटेल. आणि भविष्यामध्ये या ज्या आपण दहा बसेस म्हणतोय त्या दहाच्या ऐवजी अजून जितक्या वाढतील तेवढ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढून इथल्या लोकांना, वारकऱ्यांना, भाविकांना त्या ठिकाणी या यात्रेचा त्या ठिकाणी आनंद घेण्याची आणि नवीन गाड्या त्या ठिकाणी आपल्या डेपोमध्ये येण्याचा इथल्या सर्व आपल्या पंढरपूर, मंगळवेढेकर आणि सर्व इथल्या स्टाफचा त्या ठिकाणी द्विगुणित आनंद करण्यासाठी आपण या आगारामध्ये जास्तीत जास्त अजून गाड्या आणण्याचं काम केलं.
ग्रामीण भागातील विद्यार्थी जे आहेत ते शिक्षणासाठी पूर्णपणे एस टीवर अवलंबून असतात. बऱ्याच विद्यार्थी पास काढून अपडाऊन करून शाळे शिक्षण आणि कॉलेजचं शिक्षण घेत असतात. गाड्यांचे ग्रामीण भागात जे ऑपरेशन आहेत त्या गाड्यांची खरं तर गरज पण आणखी वाढवण्याची आहे आणि त्या गाड्यांची अवस्था सुधारण्याची पण गरज आहे. या संदर्भात काय?
नक्कीच मी आपल्याला ते सांगितलं की या ठिकाणी या नवीन गाड्या आल्या तर इथं ज्या जुन्या गाड्या आहेत, ज्या जुन्या गाड्या त्या परवाच एका बसनी त्या ठिकाणी आपल्याच डेपोतल्या बसनी एका ठिकाणी पेट घेतला होता, मला वाटतं टेंभुर्णीजवळ झाली होती घटना ती. तर त्या ठिकाणी अशा घटना त्या ठिकाणी व्हायला नाही पाहिजेत. याकरता चांगल्या बसेस, नवीन बसेस लाँग रूटला जर टाकल्या तर त्या अशा घटना शंभर टक्के होणार नाहीत. नवीन बसेस आल्यामुळं त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांचाही आनंद द्विगुणित होणार आहे, उत्साह वाढणार आहे. इथनं म्हणजे तेवढी प्रत्येक ठिकाणी हा व्यवसाय म्हणून जरी पाहिलं तरी तेवढे त्या ठिकाणी त्या ठिकाणी ग्राहक एस टीला इथून मिळू शकतात. अशा पद्धतीनं प्रपोजल आम्ही देऊन त्या ठिकाणी इथं बस वाढवण्याचं आम्ही आयोजन केलं.
बसच्या बाबतीत सुधारणा होते, परंतु बस स्टँड जे आहे तिथलं मागे तुम्ही स्वतःच एकदा तिथं सगळं पाहणी केली होती आणि पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी असेल, शौचालय असेल किंवा बस स्टँड परिसरातील घाणीचं साम्राज्य आहे, प्रवाशांची गैरसोय होते. आता सुद्धा जर आपण पाहिलं तर पिण्याच्या पाण्याच्या तिथं अतिशय दुरावस्था आहे, नळ तुटलेले आहेत आणि पाणी पिण्यायोग्य नाही, आजूबाजूला अस्वच्छ आहे आणि ते स्वच्छता करणाऱ्या ठेकेदारावर कुणीच कारवाई करत.
पाठीमागं मी एकदा इथं अचानक येऊन त्या ठिकाणी सर्व पाहणी केली होती.
या ठिकाणी माननीय प्रांत, डी वाय एस पी साहेब, पी I, सर्व तहसीलदार या ठिकाणी आम्ही येऊन सगळ्यांनी अचानक येऊन पाहणी केली होती. अतिशय विचित्र अवस्था या ठिकाणी अस्वच्छता दिसली होती. आम्ही इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर काही दिवसांना त्या स्वच्छता पूर्ण केली, परंतु लगेच त्या ठिकाणी तशी कंटिन्युअसपणा त्या ठेकेदाराचा किंवा इथल्या अधिकाऱ्यांनी तसं त्या पद्धतीने केलेलं नाही आणि त्याच्यावर शंभर टक्के आता गोंजारी साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत. शंभर टक्के त्याच्यावरती कारवाई करून त्या ठिकाणी या आपला बस डेपो आणि बस स्टँड हे स्वच्छ ठेवण्याचं काम या पुढच्या कालावधीत शंभर टक्के केलं जाईल.